नमस्कार, सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. शाहिद आफ्रिदीचे भारतीय सैन्याबद्दल अपशब्द, जय हिंद म्हणत गब्बर मैदानात. शिखर धवनने लायकी काढली. सोलापूरजवळ धावती सिटी बस पेटली, जळून खाक. चालकाची प्रसंगावधानता, प्रवासी ताबडतोब उतरले. गुजरातला दणका दिल्यानंतर वैभव सूर्यवंशीला मिळाले मोठे गिफ्ट, लाखो रुपयांचे बक्षीस जाहीर. शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटाबाबत मोठी माहिती समोर, आरबीआयने बँकांना दिल्या महत्त्वाच्या सूचना. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जनता वृत्तपत्राच्या तीन खंडांचे प्रकाशन, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कॅबिनेट हॉलमध्ये सोहळा संपन्न. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.